अशोक मामांबरोबर खूप किस्से आहेत माझ्याकडे आणि जितके ते अभिनेता म्हणून जितके मोठे आहेत तितकेच ते माणूस म्हणून पण मोठे आहेत आणि खरंच त्यांच्याकडनं खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आम्ही. तर अ, म्हणजे ज्यांना ज्यांना त्यांच्यावर काम करण्याची संधी मिळाली ना, ते खरंच खूप भाग्यवान आहेत असं मी समजेन. जेव्हा मी पहिला चित्रपट त्यांच्याबरोबर केला होता तेव्हा मी अगदी खूपच लहान होते आणि छोटासाच रोल करत होते. प्रेमासाठी वाटेल ते म्हणून सिनेमा होता आणि मी पंढरी काकांबरोबर आणि शांताजीबरोबर अशी गंमत म्हणून गेले होते आणि मी उभी राहिले होते. तर त्याच्यामध्ये अशोक मामा होते आणि तेव्हा त्यांनी मला अ, सांगितलं होतं की आणि ते कायम माझ्या लक्षात आहे की आर्टिस्ट म्हणून, कलाकार म्हणून उन्नीस बीस तुम्ही चालू शकता, पण माणूस म्हणून तुम्ही शंभर टक्के असलं पाहिजे. आणि जे मी कायम लक्षात ठेवले की माणूस म्हणून असं तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठेही काम मिळू शकतं, तुम्हाला अ, कोणी आदराने वागवू शकतं. आणि अशोक मामा जेव्हा आमचा अ, सेल्फी नावाचं आम्ही नाटक करतो त्याच वेळेला त्यांचंही दुसरं एक नाटक होतं, त्याच्यावेळेला मी थांबलो होते मुद्दामून, आतमध्ये थांबले होते मुद्दामून, की आम्ही कसं आतमध्ये धमाल मस्ती करतो, तर अशोक मामा काय करत असतील हे बघायला म्हणून मी गेले होते. तर मला आश्चर्य वाटलं या गोष्टीचं आणि खरंच घेण्यासारखं आहे की अशोक मामा तयारी करून तासभर आधी येऊन बसतात विंगेत आणि त्याच्यानंतर सुद्धा आपली एक्झिट झाली की ते विंगेतच खुर्ची घेऊन बसतात, ते मेकअप रूममध्ये जात नाहीत, इंटरव्ह्यूमध्ये फक्त आत जातात आणि परत येऊन बसतात. पूर्ण नाटक होईपर्यंत ते विंगेत बसलेले असतात. जेव्हा जेव्हा त्यांची एक्झिट असते, एंट्रीच्या वेळेला परत असतात. म्हणजे खरंच किती घेण्यासारखं आहे की कामाच्या बाबतीत त्यांची असले त्यांची असलेली निष्ठा, प्रेम हे आपल्याला प्रत्येक क्षणाक्षणातून दिसून येतं.
Maharashtra Bhushan Puraskar माझे दोन अत्यंत लाडके स्नेही यांना मिळतो याचा मला खूप आनंद होतो आहे. एकतर अशोक मामा आणि दुसरे सुरेश वाडकर. दोघांबरोबरही मी काम केलेलं आहे. वाडकरांनी माझी बरीच गाणी गायलेली आहेत आणि आमचा खूप जुना स्नेह आहे. तर ही एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशोक मामा आत्ता आमचं एक नाटक चालू आहे व्हॅक्यूम क्लीनर नावाचं, ज्याचं संगीत मी केलेलं आहे. तर त्यांची तालमीतली शिस्त आणि उत्साह प्रयोग करण्याचा बघून मी आजही अचंबित होतो. आणि मला वाटतं त्यांना हा पुरस्कार देऊन पुरस्काराचा गौरव झालेला आहे, अशोक मामांचा गौरव होण्यापेक्षा. धन्यवाद.
अ, मामांसोबतचा एखादा किस्सा अ, किंवा असं काही नमूद करावं असं वाटतं आजच्या दिवशी की काही मामांची शिस्त असेल, मामांसोबतचा एखादा अनुभव?
मामा तालीम जाहीर झाली की समजा नऊ वाजता सकाळी तालीम आहे नाटकाची, तर सगळे घाबरून पावणे नऊला जायचे, कारण मामा वेळेच्या आधी येऊन हजर असायचे. मला वाटतं की एवढे वर्ष या चित्रपटसृष्टीत आणि रंगभूमीवर काम करून सुद्धा ही तालमीची वेळेची शिस्त पाळणारा माणूस, त्याच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे आणि आम्ही मामांकडनं शिकत असतोच.
मी खरं सांगू तुम्हाला, अ, लहानपणापासून एवढे सिनेमे बघत आलो आहे त्यांचे आणि अ, कधी वाटलं नव्हतं की मला मामांबरोबर कधीतरी आयुष्यात काम करायला मिळेल. पण खरं सांगतो, सुयोग आपण असं म्हणतो ना, योग योगायोग असं म्हणू किंवा आपण म्हणू परमेश्वराची कृपा आहे माझ्यावर की मी आता एक खूप छान सिनेमा करतो आहे, ज्यांचे एवढे सिनेमे गाजले, अ, ब- व्ही शांताराम सरांचे, आणि त्यांचंच प्रोडक्शन हाऊस परत आता रिवाईव्ह होतं आहे आणि त्यांच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये, राजकमलच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये आपण अ, परत ए- एक सिनेमा क आम्ही करतो आहे आणि त्यामध्ये मामा आहेत नेमके. तर त्यामुळे मला खूप मिक्स फिलिंग्ज आहेत. खूपच ऑफकोर्स नो डाऊट खूप आदर आहे. एक किस्सा सांगायचा तर मी एवढंच म्हणेन, मी कधीच त्यांच्यावर आजपर्यंत काम नाही केलं. हा माझा पहिला सिनेमा असेल त्यांच्याबरोबर. आजपर्यंत नव्वद सिनेमा झाले माझे, पण कधीच नव्हतं कधी मामांबरोबर काम करता आलं. पण अ, एक दिवशी मी असंच उभा होतो, असंच अवॉर्ड फंक्शन तुम आता चाललं आहे तसंच होतं आणि मी एका बाजूला उभा होतो आणि मामा तिथून निघाले आणि मी पटकन असा बाजूला झालो. तर त्यांनी मला बोलवलं, अरे अमितराज इकडे ये. मला त्यांच्या तोंडून माझं नाव त्यांनी घेतलं, इथेच खूप मला धन्य झालेलो. ते मला ओळखतात कारण ते मला बोलले, येस मी तुला ऑफकोर्स ओळखतो कारण मी तुझी गाणी ऐकतो, अमुक अमुक गाणी. तर ते मामाने जेव्हा ते सांगितलं तेव्हा मी I was मतलब अ, मजा आली. सो नक्कीच अ, मामा हे असा स्टार, म्हणजे खरंच सांगतो, म्हणजे मी स्टार हा खूप कमी अ, दर्जाचा शब्द आहे मी म्हणेन, त्याच्याही खूप पलीकडचे आहेत ते.
पण अ, आजच्या या प्रसंगी अ, गाण्यातनं किंवा एखाद्या इतकं तुम्ही लिरिक्स वाचत असता किंवा समोर येत असतात, एखाद्या अ, शब्दातनं मामांसाठी काही सुचतंय का किंवा मामांना एक काही डेडिकेट कराल असे काही शब्द आहेत का?
हे पटकन गाणं आठवलं तर एकच आठवतं, ही पोरगी पटली अरे ही मनात रुसली, दर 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 दा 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 दा.
Thanks a lot, thanks a lot.
<laughs> Thank you, thank you.
अ, आजच्या सोहळ्यात अ, मा अशोक मामांना maharashtra bhushan हा पुरस्कार अ, मिळणार आहे आणि अ, मी स्वतःला भाग्यवान समजते की आज मला ते <laughs> स्वतः प्रत्यक्ष बघता येणार आहे, कारण अशोक मामांचे पिक्चर बघत आम्ही सगळीजणं मोठे झालो आहे. म्हणजे त्यांचा फॅन बेस खूप मोठा आहे, महाराष्ट्रभर आहे, त्याच्याबद्दल काही म्हणणंच नाही. पण अ, ज्या माणसाचं काम बघत आपण लहानपणापासून मोठं झालं, आज त्या माणसाला अ, एवढा मोठा सन्मान मिळताना आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळतंय. अ, मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य नाही. आणि अ, अ, अशोक मामांबरोबर काम करायची संधी मिळाली नाही ह्याची खंत आहे मला. सो I hope मला ती संधी लवकरच मिळेल आणि अशोक मामांचं खूप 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 अभिनंदन. Thank you.
मामान, तू म्हणलास ते अगदी बरोबर आहे. मामांकडे बघतच आपली पिढी अख्खी घडली आणि मला मामांना कधी डिरेक्टर म्हणून डिरेक्ट करायची संधी नाही मिळाली, पण मी अ, सचिन सरांना असिस्ट केलं होतं नवरा माझा नवसाचा या सिनेमावरती, ज्याच्यामध्ये मामा होते आणि मी असिस्टंट होतो आणि मी एकटा असिस्टंट होतो, एका बसमध्ये शूट करायचो. मामांचं मोठेपण हे आहे ना की त्यांनी, म्हणजे मला आधी खूप दडपण होतं की अशोक मामा आहेत ते फायनली, पण कधीही मला त्यांनी त्यांचं दडपण येऊ दिलं नाही. मला सतत विचारायचे, काय तू बरा आहेस ना रे बाबा, तुझं व्यवस्थित चाललंय ना, काही मदत हवी आहे का? किंवा कित्येक वेळेला असं असतं की ॲक्टर्स लुक विचारतात, कुठे आहे, काय आहे, मी काय करू, त्यांच्या सगळं लक्षात असायचं. आणि ते म्हणायचे, मी बघ तुझं काम सोपं करतोय, हे इथेच असणार आहे, तू काळजी करू नको, तू माझी चिंता करूच नको, सतत ते मला सांगायचे. आणि त्यांना लाईव्ह बघून जी मजा आली ना, ती त्यात जे शिकायला मिळालं ते आयुष्यभर पुरणार आहे. त्यामुळे मामा हा ही फार फार मोठी व्यक्ती आहे, एवढं नक्की.
शिस्त रे मुळात, म्हणजे मी त्यांच्याबरोबर प्रत्यक्ष काम नाही केलंय कधी, पण मी त्यांच्याविषयी जेवढं ऐकलंय, शिस्तीचा माणूस आहे आणि अ, आप सतत प्लेझंट आहे. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या माणसाला भेटतो ना, तेव्हा आपल्याला त्याला पुन्हा पुन्हा भेटावंसं वाटतं. त्याच्यापैकी एक मामा आहेत आणि अ, इतक्या वर्षात मी काम नाही केलं मामांबरोबर कधी, अ, पण येस, I am sure की लवकरच तो योग येईल आणि तो योग थिएटरमध्ये यावा अशी माझी अ, मनापासून इच्छा आहे. कारण लाईव्ह परफॉर्मन्स, रोज वेगळा परफॉर्मन्स त्यांचा बघायला मिळणं, कलाकार असताना सुद्धा प्रेक्षक म्हणून बघायला मिळणं रोजचा, हे मला हवं आहे. आणि मामांची सगळ्यात अ, आवडती कलाकृती खूप आहेत रे, खूप आहेत. म्हणजे अ, आत्ता त्यांचं व्हॅक्यूम क्लीनर नावाचं नाटक पण सुरू आहे, ते पण इतकं सुंदर आहे. आणि अर्थात अशी बनवा बनवीपासून तर मामांची फॅन झाले मी. आणि मामांचा उत्साह आणि त्यांचं अम, आरोग्य असंच टिकून राहावं अशी त्यांना शुभकामना. आणि येस, खूप खूप प्रेम मामा तुम्हाला.
मी अ, किस्सा नाही सांगणार. माझा मामांचा संबंध खूप वेगळ्या पद्धतीने आला, कारण निवेदिताताई आणि माझी खूप जवळची मैत्री आहे. त्यामुळे जे जगासाठी ashok saraf आहेत किंवा अशोक मामा आहेत, ते माझ्यासाठी अ, अगदी त्यांना घरगुती मी बघितलं आहे. त्यामुळे ते स्वतःच्या घरात कसे असतात किंवा निवेदिता ताईंबरोबर कसे असतात हे बघता बघता माझं आश्चर्य सरत नाही. मला असं वाटतं इतका मोठा माणूस आहे, पण स्वतःच्या घरात तो इतका अ, शांत असतो, इतका साधा असतो. किंवा आम्ही ज्या मैत्रिणी आहोत त्या मैत्रिणींशी अगदी तुमच्या कुठल्याही मैत्रिणीचा नवरा जसा वागेल बोलेल तसा तो बोलतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे घरगुती रूप मी अशोक मामांचं बघितलं ते मला द अशोक सराफपेक्षा सुद्धा जास्त मोठं वाटतं आणि जास्त अपीलिंग वाटतं.
मी लहानपणापासून त्यांचे सिनेमे बघत आलेलो आहे आणि इतका मोठा माणूस टायमिंग, नट म्हणून एक ज्या पद्धतीचं आम्हाला टीचिंग आहे त्यांचं, ते मला वाटतं पुरेसं आहे, म्हणजे प्रत्यक्ष काही किस्सा घडण्यापेक्षा. सो मामांना दीर्घायुष्य मिळो मी प्रार्थना करीन आणि खूप खूप अभिनंदन त्यांचं.
अ, खूप आनंद आहे. ज्यांना बघत अ, मला असं वाटतं माझीच नाही तर अशा अनेक पिढ्या मोठ्या झाल्या, घडल्या आणि एक अत्यंत उत्तम असा आदर्श ज्यांनी आपल्याला अ, अ, दाखवून दिलेला आहे त्यांच्या अ, कामामधनं. तर आज अ, त्यांना इतका मोठा सन्मान मिळतोय, एक अभिमानाचा क्षण आहे प्रत्येक मराठी माणसासाठी असं मला वाटतं.
अ, मामांसोबतची, अशोक मामांसोबतची एखादी आठवण, एखादा किस्सा?
अ, नुकताच अ, बाईपण भारी देवा हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्याच्या ट्रेलर लॉन्चला अ, त्यांच्या हस्ते खरं तर ट्रेलर लॉन्च झाला आणि बाईपण भारी देवामधलं एक गाणं माझं आहे. त्यानिमित्ताने पहिल्यांदा त्यांना अ, जवळनं भेटण्याची संधी मिळाली आणि जितके ते अ, काय म्हणेन मी स्क्रीनवर किंवा स्टेजवर जितकं एक खळखळतं असं एक उत्साही व्यक्तिमत्व आहे, तितकेच ते शांत ऑफ स्क्रीन आहेत आणि त्यांच्याकडनं त्या तो एक संयमीपणा, तो एक कंट्रोल्ड काय त्यांचं व्यक्तिमत्व जे मी बघितलं ते मला खरंच खूप भावलं आणि असं मी इमॅजिनच केलं नव्हतं. असं वाटतं आपण जसं स्क्रीनवर बघतो तसंच ते रिअल लाईफमध्ये असतील. पण अ, खरंच एक अ, वेगळंच व्यक्तिमत्व आहे.
अ, तू गायिका आहेस, आज मामांसाठी गाण्यातनं काय सांगशील?
हो. अ, अ, तर नकळता असे ऊन मागून येते, सुखाची पुन्हा दुःख चाहूल येते. त्यांचंच गाणं आहे. <laughs> धन्यवाद.
Thanks a lot, thanks a lot.
Thank you. Thank you.
त्यांच्याकडनं काय नाही आहे शिकण्यासारखं, सगळंच काही आहे शिकण्यासारखं. शिस्त, कामाप्रती त्यांचं डेडिकेशन आणि अ, एक अविरत एवढा प्रवास केल्यानंतर, थांब ना बेटा, सॉरी हां.
हां हां.
हां, अ, त्यांच्याकडनं काय नाही आहे घेण्यासारखं, खूप गोष्टी आहेत. शिस्त असेल, कामाप्रती डेडिकेशन असेल आणि sense of humour, but obvious तुम्ही मला देवकी म्हणून ओळखलंच, अ, म्हणजे बघितलंच असेल सिरियलमध्ये. सो मला असं वाटतं एका कॉमिक कॅरेक्टर केल्यानंतर त्यांच्याकडे माझा बघण्याचा दृष्टिकोन अजून अजूनच अ, अ, म्हणजे काय वास झाला असं म्हणेन मी. कारण कधी ना कधी आपण बघितलेल्या गोष्टी आपल्या आपण आत्मसात केलेल्या असतात आणि त्या आपसूक आपल्याकडनं होऊन जातात. सो देवकी करताना मला कदाचित त्यांच्यातल्या काही गोष्टी असतील ज्या माझ्या सबकॉन्शियसमध्ये असतील आणि त्या कामी आल्या मला करताना. सो त्यांचं सेन्स ऑफ ह्युमर मला घ्यायला खूप आवडेल आणि मी त्यांना बघत असते. बनवा बनवी एक तर मास्टरपीस आहे. सो बस, काय बोलू मी त्यांच्या विषयी आणखी.
आणि अ, मामांनी चित्रपटात काम केलंय, नाटकात काम केलं, म्हणजे हरेक माध्यमात त्यांनी आपापली म्हणजे आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. तर आजच्या पिढीनं, तरुण कलाकारांनी विशेष करून काय शिकावं असं वाटतं तुला मामांकडून?
त्यांचं कामाप्रतीचं डेडिकेशन, म्हणजे आजही ते मी बघते इतक्या एनर्जेटिक वावरतात. सो तेवढं एनर्जेटिक आपल्याला राहता आलं पाहिजे आणि ते तरुण वाटतात मला अजूनही. सो कॉमिक हा एक सेन्स असा आहे ना की तुम्हाला सगळ्यांमध्ये आप नेऊन ठेवतो. सो ती एक गोष्ट आहे त्यांच्यातली, ती मला खूप आवडते आणि ते घ्यावं सगळ्या तरुण पिढीने.
अशोक मामा हे त्यांना तुम्ही नाव दिलेलं आहे, माझा तो भाई आहे. आणि लहानपणापासून अशोक भाईने भाईने मला भरभरून प्रेम दिलं. आणि तुम्ही विचारता त्यांचा स्वभाव कसा आहे, प्रचंड हळवा स्वभाव आहे. म्हणजे कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीबद्दल त्याला अप्रतिम प्रेम आहे आणि ते प्रेम त्यांच्या वागणुकीतून लहानपणापासून मला आजपर्यंत जाणवलेलं आहे.
या नात्यामधला इतक्या वर्षांचा प्रवास, एखादा इमोशनल प्रसंग की जो आजच्या घडीला इथे सांगावासा वाटतो की हा प्रसंग मी कधीच विसरू शकत नाही, मामांसोबतचा एखादा इमोशनल आठवण एखादी?
इमोशनल सांगायची झाली तर माझ्या लग्नातलीच सांगायला लागेल. लग्नामध्ये लग्न झाल्यानंतर गोत्र चाटण असा एक प्रकार असतो. यांचं शूटिंग होतं मद्रासला त्यावेळेला आणि लग्न झालं, सगळं झालं, पण ज्या मुमेंटला हे होणार आहे, सकाळच्या फ्लाईटने ते आले, फ्लाईट थोडी उशिरा झाली, पण ते पोचले आणि त्या मुमेंटला ते पोचले. हे एक तुम्ही जे म्हणालात आतून जे वाटतं ते त्या मुमेंटला मला आम्ही प्रचंड आनंदित झालो होतो आणि हळवे झालो होतो.
आणि तो दिवस जेव्हा तुम्हाला फोनवर कळलं की मामांना maharashtra bhushan जाहीर झाला, तो प्रसंग काय?
हे शब्दात सांगता येणार नाही, कारण हे शब्दाच्या पलीकडेच आहे. त्या भावना या फक्त आतूनच असतात आणि प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा असं हे असा हा पुरस्कार आहे. तेवढाच मला पण त्यांच्याबद्दल अभिमान आहे.
आणि मामांनी दिलेली एक शिकवण किंवा एक धडा की जो तुम्हाला कायम लक्षात ठेवावा असं वाटतो आणि इतरांनाही सांगावा असं वाटतो?
आणि एकच सांगितलेलं आहे, तुला जर आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर ते तुला स्वतःला काम करायला लागेल, कोणाच्या आधाराची गरज घेऊ नकोस. मला प्रॅक्टिसमध्ये त्याने एकही क्लायंट दिला नाही. पहिल्या दिवशी सांगितलं, तुला उभं राहायचं आहे, तुला मी बाकी सपोर्ट देईन, पण तुझं तुला कमवायला लागेल.
Thanks a lot, thanks a lot.
Thank you, thank you.